मित्रांनो नमस्कार, मी krushi doctor Suryakant आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो krushi doctor या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही कधी तुमच्या शेतामध्ये नांगरणी चालू असताना त्या ट्रॅक्टरच्या मागे किंवा बैलाच्या जोडीच्या मागे पांढरे बगळे बघितलेत का हो? आणि कधी तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न आला आहे का की हे बगळे नेमके आपल्या शेतामध्ये काय करत असतात? कारण नांगरणी झालेली असते, शेत संपूर्ण काळं असतं, मग हे बगळे आपल्या शेतामध्ये येतात तरी का आणि ते काय खातात? खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा की एका शेतकऱ्याने मला विचारलं, मला वाटलं की ही माहिती खरंच तुमच्याबरोबर शेअर करायला हवी. मित्रांनो, बगळा हा जो काही पांढरा पक्षी आहे तो कळत न कळत शेतकऱ्यांचा मित्र आहे. कारण ज्यावेळेस आपण शेतामध्ये नांगरणी करत असतो त्यावेळेस जमिनीची खालची माती वर येत असते आणि त्या मातीबरोबर जमिनीमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या किडींच्या अवस्था देखील वर येत असतात आणि त्यावेळेस बरोबर हा बगळा त्या ठिकाणी त्या अवस्था खाण्याचं काम करत असतो. म्हणजे हा बगळा त्या ठिकाणी वेगवेगळ्या किडींच्या ज्या आळी अवस्था असतात त्या टिपून खाण्याचं काम करतो. बघा, कळत न कळत एका आळीपासून भविष्यामध्ये जे काही 400-500 आळ्या तुमच्या पिकावरती येणार आहेत त्या त्याच ठिकाणी कंट्रोल होतात. त्यामुळे तुमचे बरेच पैसे वाचतात, तुमच्या बऱ्याच फवारण्या वाचतात आणि तुमचं पीक अधिक आणि क्वालिटीचं येण्यामध्ये मदत होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जी काही इकोसिस्टीम आहे, जो काही हा निसर्ग आहे तो आपल्या स्वतःमध्येच एक प्रकारची अशी सिस्टम आहे की त्याला बाहेरून गोष्टी करण्याची अजिबात गरज नाही. फक्त आपल्याला या निसर्गाचा समतोल साधता आला पाहिजे. अशा काही गोष्टी खरंच करू नका की ज्यामुळे हा आपल्या निसर्गाचा समतोल बिघडणार आहे. जेवढे काही नैसर्गिक घटक आहेत, म्हणजे गाय असेल, म्हैस असेल, शेळी असेल, एखादा पक्षी असेल किंवा शेतामध्ये येणारा तुमच्या गांडूळ असेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला कळत न कळत त्या ठिकाणी फायद्याच्या आहेत. उगाच रासायनिक खतांचा, रासायनिक कीटकनाशकांचा भडीमार करून त्या ठिकाणी आपल्या शेतीचा आणि आपल्याच निसर्गाचा समतोल बिघडू नका. चला तर अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी krushi doctor यूट्यूब चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या इतर शेतकऱ्याबरोबर शेअर करा. भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.